कोकणातील त्या हिरव्यागार भूमीत आजोबा आणि नातू त्याच नदीच्या काठावरून घरी परतत होते. आजोबा नातवाला गुरूंचे महत्त्व समजावत होते.
बाळा, संतांचे प्रत्यक्ष दर्शन होणं हाच आयुष्यातला सर्वात मोठा चमत्कार असतो. पण देव किंवा संत कधीकधी सामान्य रूपात येतात, ते ओळखता आलं पाहिजे.
रस्ता पूर्णपणे अंधारमय झाला होता. आजोबा आणि नातू एका जुन्या पायवाटेवर अडकले. त्यांना एकाच ठिकाणी गोल गोल फिरत असल्याचा भास होऊ लागला.
आजोबा, आपल्याला चकवा लागलाय. मला भीती वाटतेय. आपण एकाच ठिकाणी फिरत आहोत. आता काय करायचंय? मला खूप भीती वाटतेय.
बाळा, तू घाबरू नकोस. मनात भीती आली की मामांचा मंत्र उच्चार. याच क्षणी आपण मामांच्या एका भक्ताची गोष्ट ऐकूया, ज्याला अंधारात मामांनी सामान्य रूपात येऊन मार्गदर्शन केले. डोळे मीट बाळा, मी तुला त्या भक्ताच्या रात्रीच्या प्रवासात घेऊन जातो, जिथे त्याला एक वृद्ध मेंढपाळ भेटला. बाळूमामांचा एक भक्ताला रात्रीच्या वेळी चकवा लागला होता. तो घाबरून बाळूमामांना मोठ्या श्रद्धेने हाक मारू लागला, मामांचा मंत्र जपू लागला.
ओम नम शिवाय. ओम बाळूमामा कैवल्यधामा. ओम सद्गुरु श्री बाळूमामा नमो नमः. बाळूमामा, मला मार्ग दाखवा, तुमच्याशिवाय मी एकटा आहे. ओम नम शिवाय. ओम बाळूमामा.
चमत्कार झाला. त्या अंधाळ्या वाटेवर अचानक त्याला एक मेंढी दिसू लागली आणि बघता बघता त्याला एक वृद्ध साधे मेंढपाळ आजोबा त्या मेंढीसोबत दिसले. ते वृद्ध आजोबा त्या भक्ताला म्हणाले.
बाळा, तू ज्या गावाला चालला आहेस, मी सुद्धा त्याच गावात चाललोय. चल, आपण एकत्र जाऊया.
भक्ताला आश्चर्य वाटले. त्याने विचार केला की या अंधारात हे आजोबा एकटे कसे? तो त्या वृद्ध आजोबांच्या पाठीमागून आणि सोनेरी मेंढीच्या बाजूने चालू लागला.
आजोबा, तुम्ही या इतक्या रात्री या घनदाट अंधारात कुठे चालला आहात? तुम्हाला भीती नाही वाटत का?
बाळा, ही माझी मेंढी वाट चुकली होती रे. ती अशी एकटी जंगलात भटकू नये म्हणून तिला शोधत शोधत मी इथे आलो. अशाच वाट चुकलेल्या मेंढ्यांच्या हाकेला आणि त्यांच्या रक्षणासाठी धावणारा मी एक गरीब मेंढपाळ आहे.
पण इथे तर रस्ताही दिसत नाहीये. तुम्हाला भीती वाटत नाही का?
ज्याच्या मनात देव असतो त्याला कशाची भीती? आणि मी एकटा कुठे आहे? ही माझी मेंढी आहे ना सोबत. जिथे मी जातो तिथे प्रकाश असतो. चल माझ्यासोबत, मी तुला या चकव्यातून सुरक्षित बाहेर काढतो.
भक्ताला त्या आजोबांच्या बोलण्यात अथांग प्रेम आणि निर्भयता जाणवली. त्याला कळले की हा माणूस सामान्य असला तरी देवापेक्षा कमी नाही. थोड्याच वेळात ते गावाच्या वेशीजवळ पोहोचले. वृद्ध आजोबा थांबले.
बाळा, तू आता पोचलास. तुझी श्रद्धा तुला घरी घेऊन आली.
जसा भक्त त्या वृद्ध आजोबांचे आभार मानण्यासाठी वाकला, त्याला एक गोष्ट आठवली. तो लगेच आजोबांना घाबरून म्हणाला.
आजोबा, मी तर तुम्हाला सांगितलेच नाही की मला चकवा लागला आहे आणि मला कोणत्या गावात जायचे आहे ते. मग तुम्हाला कसे कळले? तुम्ही मला बरोबर इथे आणून कसे काय सोडलेत?
भक्त असे बोलताच मोठा चमत्कार झाला. एक दिव्य प्रकाश पडला, सोनेरी प्रकाश, जो त्या आजोबांच्या पाठीतून येत होता आणि तेवढ्यात तिथे त्याला मामांचे खरे रूप दिसले. त्याला अंदाज नव्हता की तो सामान्य वृद्ध माणूस दुसरे कोणी नसून बाळूमामा आहे. त्या भक्ताला कळून चुकले की त्याच्या सोबतीला बाळूमामा स्वतः त्याला वाट दाखवण्यासाठी आले होते. त्या क्षणी बाळूमामांनी आपले खरे रूप दाखवले. त्यांच्या पायाशी ती सोनेरी मेंढी शांतपणे उभी होती. भक्ताने मामांना साक्षात पाहिले.
मी तुमच्या कष्टांत, तुमच्या गरजेत आणि माझ्या मेंढ्यांमध्ये नेहमी तुमच्या सोबत असतो. तुम्ही जेव्हा जेव्हा मला हाक द्याल, मी तुमच्यासाठी, माझ्या भक्तांसाठी मी सदैव धावून येईन.
नातवाच्या मनात भीती नाही तर आनंद आणि कृतज्ञता भरली.
आजोबा, मला कळलं, मामा आपल्या मदतीला कोणत्याही रूपात येतात.
अगदी बरोबर बाळा. श्रद्धा असेल तर देव तुम्हाला वाटेत काय कुठेही भेटू शकतो. सगळीकडे देव आहे. आपण फक्त देवाचे नामस्मरण केले पाहिजे.
नातवाने बाळूमामांचे स्मरण केले आणि शांतपणे चालू लागला. त्यांना त्यांच्या घराचा दिवा दिसला. तुम्हाला आजोबा आणि नातूच्या या श्रद्धेच्या प्रवासातून बाळूमामांच्या जीवन संदेश मिळाला असेल अशी आशा आहे. बाळूमामांच्या भक्तांसाठी एक मोठी बातमी. आत्तापर्यंत तुम्ही मामांचे तरुण रूप पाहिले, पण लवकरच भेटूया आजोबा आणि नातू या सिरीजच्या पुढील भव्य सीझनमध्ये, जिथे बाळूमामांचे अनुभवी रूप आपल्याला जीवनाचे अंतिम सत्य शिकवेल. भेटूया लवकरच. तोपर्यंत निसर्गावर आणि स्वतःवर श्रद्धा ठेवा.